पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं अध्यक्षपद एका आमदारकीच्या दर्जाचं, गोकुळ आणि कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांच्या अध्यक्षपदापेक्षाही मानानं व्याप्तीनं मोठं असलेलं हे शासकीय पद आहे. पण आता याच अध्यक्षपदावरून शिंदेच्या शिवसेनेत, भाजपात आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात म्हणजेच महायुतीतल्या तीनही महत्त्वाच्या पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू असल्याचं दिसतंय. आता यातलं राजकारण नेमकं काय समजून घ्यायचं याच व्हिडिओतून, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
खरं तर आमदारकी जेवढी महत्त्वाची असते तेवढंच पक्षातील सच्चा निष्ठावंत कार्यकर्त्याला पदोन्नती किंवा सत्तेची चावी म्हणून देण्याचा एक मार्ग म्हणजे महामंडळाचं अध्यक्षपद. कोल्हापुरात एक म्हण आहे, आमदारकी नको पण गोकुळचं संचालकपद द्या. आता त्यापेक्षाही मोठं असणारं किंवा आमदारकीच्याच दर्जाचं मानलं जाणारं पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या अध्यक्षपदाचा हा खरं तर वाद आहे. महामंडळा इतकंच आमदारकीच्या दर्जाचं हे जे अध्यक्षपद आहे यावरून महायुतीतल्या तीनही पक्षांमध्ये सध्या चांगलीच स्पर्धा सुरू आहे. आता हे अध्यक्षपद नेमकं कुणाच्या वाट्याला येतं हे तर येणारा काळच सांगेल आणि त्याकडे संपूर्ण राज्याचं सुद्धा लक्ष लागलंय. आता हे का महत्त्वाचं आहे तर पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीवर महायुतीतल्या तीनही पक्षांच्या प्रमुखांचा डोळा आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं अध्यक्षपद आपल्याकडेच यावं यासाठी तीनही पक्षातल्या स्थानिक नेत्यांकडून जी स्पर्धा सुरू आहे त्याविषयी सुद्धा चर्चा आहे. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या निवडीवरून खरं तर कोल्हापुरातलं वातावरण चांगलंच टाईटही झालेलं दिसतंय. आता नेमकं काय घडतंय तर झालंय असं की राज्यातल्या महामंडळांवरील नियुक्त्या करण्याबाबत भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तीनही पक्षांचं एकमत झाल्याचं कळताच आता कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. त्यातच पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीसाठी तीनही पक्ष सर्वाधिक इच्छुक आहेत. का तर पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं अध्यक्षपद आपल्यालाच मिळावं यासाठी भाजपचे राज्य कार्यकारिणी सदस्य आणि देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष महेश जाधव हे पुन्हा एकदा यावेळी सक्रिय झालेले आहेत. कारण भाजपच्या नेत्यांनी जरी देवस्थान समितीवर आपला हक्क सांगितला असला तरी याचा अंतिम निर्णय हा मुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याच हातात असणार आहे. तरी देवस्थान समिती ही शिवसेनेकडे यावी म्हणजे आपल्या पक्षाकडे यावी यासाठी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार rajesh kshirsagar हे सुद्धा कामाला लागलेत. त्यामुळे विद्यमान आमदार आणि माजी अध्यक्ष यांच्यामध्ये आणि शिवसेना भाजपच्या या दोन महत्त्वाच्या नेत्यांमध्ये देवस्थान समितीचं अध्यक्षपद मिळवण्यावरून राजकीय द्वंद्व सुरू आहे. आता पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती का महत्त्वाची हे आधी समजून घेऊयात. तर पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीची जर व्याप्ती पाहिली तर त्यांच्या अखत्यारीत जवळपास तीन हजारांहून अधिक देवस्थान आहेत.
Kolhapur, Sindhudurg, Satara, Sangli आणि ठाण्यात या पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या काही जागा आहेत किंवा कार्यक्षेत्र आहेत. श्री करवीर निवासिनी अंबाबाई देवी मंदिर आणि दख्खनचा राजा श्री क्षेत्र ज्योतिबा देवाच्या मंदिरासह राज्यातील तीन हजार बेचाळीस मंदिरांचा समावेश हा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीमध्ये होतो. पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या मालकीची राज्यात शेकडो एकर जमीन आहे. त्यामुळे देवस्थानची वार्षिक उलाढाल ही कोट्यावधींमध्ये आहे. त्यामुळे ही पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती आणि त्याचं अध्यक्षपद हे तीनही पक्षांसाठी महत्त्वाचं आहे. आता आपण भाजपबद्दल बोललो, शिवसेनेबद्दल बोललो, एकदा पुन्हा एकदा समजून घेऊयात की तीनही पक्षांची राजकीय परिस्थिती आणि कोल्हापुरातली परिस्थिती काय आहे. तर एका बाजूला कोल्हापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे शिंदेंच्या शिवसेनेकडे आहे, तर सहपालकमंत्रीपद हे भाजपकडे आहे. त्यामुळे स्थानिक पातळीवर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे कोणतंच महत्त्वाचं पद नाहीये. त्यामुळे खरं तर पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं अध्यक्षपद हे आपल्याला मिळावं अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसकडून होताना दिसते. आता याविषयी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे कोल्हापूर शहराध्यक्ष यांनी भूमिका मांडताना नेमकं काय म्हटलंय पाहूयात.
होय, महायुतीच्या तिन्ही नेत्यांनी महामंडळाचा तिढा सोडवलेला आहे. या ठिकाणी आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रफुल्लभाई पटेल साहेब, तटकरे साहेब आणि जिल्ह्याचे नेते आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्याकडे अनेक कार्यकर्त्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. खरं तर कोल्हापूर शहराचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी सांगू इच्छितो की एकोणीसशे नव्याण्णव पासून पक्षस्थापनेपासून कोल्हापूर शहराला कोणतंही महत्वाचं पद दिलं गेलेलं नाही, कोणतेही शासकीय महामंडळ नाही, विधान परिषद नाही, कोणतंच महत्वाचं पद मिळालेलं आहे. त्यामुळं यावेळेला आमची आग्रहाची मागणी त्या ठिकाणी असणारच आहे. आणि आदरणीय मुश्रीफ साहेबांना आणि वरिष्ठांना ही विनंती असेल की पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती ही एक महत्वाची कमिटी आहे, आई अंबाबाईची सेवा करण्याची संधी आहे. या कमिटीवरती माझ्या अनेक माजी नगरसेवकांनी, माझ्या पक्षाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी इच्छा व्यक्त केलेली आहे. तर मला सर्वांनाच विनंती आहे करायची आहे की हे करत असताना आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या होतकरू काम करणाऱ्या चांगल्या कार्यकर्त्याला देखील त्या ठिकाणी न्याय मिळावं. मी अजून काही मागणी केलेली नाही, परंतु निश्चितच मी वरिष्ठांच्याकडे एक जबाबदारी देण्यासंदर्भामध्ये विनंती करणार आहे. त्यांनी दिलं तर चांगलं काम करून दाखवा.
खरं तर अंबाबाई आणि ज्योतिबा मंदिर परिसराच्या विकासाचा कार्यक्रम लवकरच सुरू होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी शेकडो कोटींचा निधी येणार आहे. सध्या यातली प्रमुख कामं ही मंजुरीच्या टप्प्यात आहेत, तर काहींचा प्राथमिक अहवाल तयार व्हायचा आहे. याच पार्श्वभूमीवर या संपूर्ण मंदिर परिसरांचा चेहरा मोहरा बदलण्याची योजना आखण्यात आली आहे आणि या सर्व प्रक्रियेत आपल्याला स्थान असावं यासाठी तीनही पक्षातील प्रमुख नेत्यांची खरं तर स्पर्धा सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातल्यात, त्यामुळे काहींचं असं म्हणणं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीआधी महामंडळावरील पदांच्या नियुक्त्या केल्या तर निवडणुकीत पक्षाला आणि नेत्यांना बळ मिळेल. आता हा एक मतप्रवाह झाला. तर दुसरीकडे असं म्हटलं जातं की एकाला पद देऊन दहा जणांची नाराजी ही काही परवडणारी नाही. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनंतर या महामंडळांच्या निवडी करण्यात याव्यात, हा दुसरा मतप्रवाह झाला. आता या सगळ्या प्रक्रियेत खरं तर घटक पक्षांचा विचार झालेला दिसत नाहीये आणि हा आरोप त्या घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा होताना दिसतोय. महायुतीच्या जवळपास शंभर पदाधिकाऱ्यांना मंत्रिपदाचा दर्जा मिळणार आहे. म्हणजे काय, तर राज्यातल्या विविध महामंडळांवरती त्यांची नियुक्ती केली जाणार आहे. आता ही कुणाला किती पदं मिळत आहेत, तर भाजपला चव्वेचाळीस, शिंदेच्या शिवसेनेला तेहतीस आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तेवीस असं राज्यातील महामंडळांचं वाटप झाल्याची चर्चा आहे. आता हे वाटप कुठल्या निकषांवर झालं, तर आमदारकीची संख्या, म्हणजे कुठल्या पक्षाचे किती आमदार त्यानुसार खरं तर ही महामंडळाचं वाटप झाल्याची माहिती मिळते. आता आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांना ताकद देण्यासाठी महायुतीतल्या तीनही पक्षांच्या नेत्यांकडून सर्वतोपरी प्रयत्न झाले तरी निवडक लोकांच्या वाट्यालाच लाल दिवा येणार आहे. त्यामुळे तळागाळातल्या कार्यकर्त्याची नाराजी ही मोठ्या प्रमाणात महायुतीतल्या तीनही पक्षांना ओढवून घ्यावी लागणार आहे हे निश्चित आहे. तरी आता पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचं अध्यक्षपद नेमकं कुणाला मिळत आहे? अजित पवारांच्या राष्ट्रवादीला याआधी नाही पण आता तरी मानाचं पान मिळेल का? आपल्याला याविषयी काय वाटतं? आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा. याविषयीचे इनपुट्स दिले होते माझे सहकारी रणजित माजगावकर यांनी. तरी तुर्तास आपण इथेच थांबूयात. तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.